लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आता देशभरामध्ये आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. या काळामध्ये रोख रक्कम घेऊन जाण्यावर बरेचसे निर्बंध घालण्यात आलेले आहेत आणि म्हणूनच पन्नास हजारांच्या वर रोख रक्कम घेऊन जाताना काळजी घेणं गरजेचं आहे. निवडणूक काळामध्ये राजकारण्यांवरच नाही तर सामान्य माणसांवरही काही निर्बंध येतात. आचारसंहितेचं पालन सर्वांनाच करावं लागतं. नियम आणि अटी या सर्वांवरच घातल्या जातात आणि त्यातलीच एक अट म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे पन्नास हजारांपेक्षा जास्त रक्कम आढळल्यास ती जप्त केली जाते. कारण ही रक्कम आपण मतदारांना लाच देण्यासाठी घेऊन जात आहात असा त्याचा अर्थ लावला जातो. प्रत्यक्षात चौकशी केल्यानंतर जर ती रक्कम तुम्ही लाच देण्यासाठी नव्हे तर आपल्या कामासाठी घेऊन जात आहात हे जर तुम्हाला प्रूव्ह करता आलं, त्याची तुम्हाला कागदपत्र दाखवता आली तरच ती रक्कम तुम्हाला परत मिळते, नाहीतर ती रक्कम जप्त होते. म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे पन्नास हजारांपेक्षा अधिक रक्कम आढळल्यास संबंधित व्यक्तीकडे कागदपत्रांची मागणी केली जाते. अगदी तपासणी करून, चौकशी करून त्याच्यानंतर जर त्यांची खात्री पटली का ही निवडणुकीशी संबंधित रक्कम नाही आहे ते सिद्ध झालं, त्यानंतरही ती रक्कम परत मिळते. दहा लाखांपेक्षा जास्त रक्कम जर सापडली तर ती इन्कम टॅक्स विभागाकडे वर्ग केली जाते. रोख रक्कम घेऊन जाताना जे पुढील गुंतागुंत किंवा त्रास टाळण्यासाठी आपल्याकडे बँकेचं पासबुक किंवा आपल्याकडे ती रक्कम कुठून आली याचे पुरावे ठेवणं गरजेचं आहे. मतदानाकरता लाच म्हणून देण्यासाठी ती रक्कम तुम्ही चालवली असेल आणि तसं काहीतरी प्रूव्ह झालं तर मात्र ती रक्कम जप्त होते. त्यासाठी भरारी पथकं ही तयार केलेली आहे. मतमोजणी होईपर्यंत आपल्याला या नियमांचं पालन करायचं आहे. म्हणजे रक्कम आणली कुठून, त्याची बँक कागदपत्र आहेत का, पासबुक आहे का, जी एस टी पेपर आहेत का, म्हणजे अनेक भानगडींना आपल्याला तोंड द्यावं लागतं आणि शेवटी इन्कम टॅक्सकडे तक्रार होते आणि त्याच्यानंतर जर ते प्रूव्ह झालं तरच रक्कम परत मिळते, अन्यथा आपल्यावर गुन्हा दाखल होतो. आणि म्हणूनच अगदी निवडणूक संपेपर्यंत म्हणजे मतमोजणी होईपर्यंत आपल्याला या नियमांचं पालन करायचं आहे. म्हणजे पन्नास हजारांच्या आतमध्ये रक्कम देण्यामध्ये कुठलीही बंधनं नाहीत, मात्र त्याच्यावर एक रुपया जरी सापडला तर भरारी पथकं ती रक्कम ताब्यात घेऊ शकतात.